नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या महाराष्ट्रामध्ये ताजे हरभऱ्याचे जे भाव आहे ते हरभऱ्याचे भाव सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुमचे फक्त मी तुमचा एक किंवा एकच मिनटं घेईल, जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. अरे एक मिनिट मित्रांनो, आता मला तुम्हाला लेखी स्वरूपात दाखवावं लागेल तेव्हाच तुम्हाला समजेल, ठीक आहे. ते तसं काही समजणार नाही. हे बघा मित्रांनो, हे बघा बाजार समिती – पुणे बाजार समितीमध्ये बघा तुम्ही हरभरा 39 क्विंटल, 39 क्विंटल कमीत कमी 7400 रुपये या ठिकाणी भाव आहे व जास्तीत जास्त 8400 रुपये भाव आहे. हे बघा, मी तुम्हाला कमीत कमी भावात सांगत जाईन आणि तुम्ही जास्तीत जास्त वाचून घेत असाल. आणि ही सगळी जी माहिती आहे मित्रांनो, ही सगळी माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेली आहे, जेणेकरून तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहितीसुद्धा वाचू शकता. आणि संबंधित माहिती आपण news24marathmodi.com या वेबसाईटवरून घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता बाजार समिती – भोकर बघा, बुधवारचा बघा, शेतमाल हरभरा 67 रुपये क्विंटल बघा, 67 क्विंटल, 67 क्विंटल हरभरा कमीत कमी भाव बघा किती आहे, 5000, जास्तीत जास्त 5210. ठीक आहे, पुढे बघा आवक बघा 800 क्विंटल आवक, कमीत कमी दर 5550, जास्तीत जास्त 5035, म्हणजे 5500च्या बाबतीत, ठीक आहे. नंतर बघा बाजार समिती – जळगाव मसावत, जळगाव मसावतमध्ये बघा या ठिकाणी चाफा जातीचा हरभरा आहे, आवक 235 क्विंटल, कमीत कमी दर आहे 5100, जास्तीत जास्त दर आहे 5200, ठीक आहे. पुढे बघा बाजार समिती – गंगापूर, बाजार समिती – गंगापूर बघा या ठिकाणी हे बघा 12 क्विंटल हरभऱ्याला भाव किती आहे 4300, जात हायब्रिड जात आहे, ठीक आहे, 4300, जास्तीत जास्त 5100, ठीक आहे. आता बघा बाजार समिती – अकोल्याला बघा या ठिकाणी बघा बाजार समिती – अकोल्याला बुधवारचा भाव आहे हा, ठीक आहे. हे बघा लोकल जातीचा हरभरा आहे, 2813 क्विंटल हरभरा आवक झालेला आहे आणि कमीत कमी दर 4500 कमीत कमी दर आहे, जास्तीत जास्त दर 5420 दर आहे. मी सर्वसाधारण तुम्हाला दर सांगणार आहे, जेणेकरून तुमचा टाइमपास नाही आला पाहिजे, ठीक आहे. बाकी तुम्ही स्वतः या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा वाचू शकता. आता लोकल यात बघा कुठला आहे, बाजार समिती अमरावतीचं बघा सर्वसाधारण दर 5150 आहे, वरचं वाचून घ्या व्हिडिओ स्टॉप करून, ठीक आहे. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी हे सगळे मध्ये टाकलेली आहे. बाजार समिती – हिंगणघाटचा बघा सर्वसाधारण भाव बघूया आपण, सर्वसाधारण दर 5000 आहे हिंगणघाटचा. देऊळगाव राजाला बघा किती आहे, देऊळगाव राजाला सर्वसाधारण भाव आहे तो 5000 आहे. पुढे बघा बाजार समिती – मेकरला बघा सर्वसाधारण भाव 5100 आहे आणि कमीत कमी जास्तीत जास्त तुम्ही बघून घ्या व्हिडिओ स्टॉप करून.
झाले. तर आपण महाराष्ट्रातले सर्व महत्त्वाचे जे हे आहेत हरभऱ्याचे भाव किती आहेत ते आपण बघितलेले आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला फायदा झाला असेल अशी अपेक्षा करतो. आणि सरकारी योजनांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला, भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारे सरकारी योजनेची माहिती मिळत राहील. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो. आणि व्हिडिओला लाईक करा आणि कोपऱ्यात सबस्क्राईब बटन त्याला सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या वेळेमध्ये. म्हणून सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, उन्हात फिरू नका.